हाके म्हणतात की नांदेडमधून ओबीसी जोडो अभियान सुरू करणार आहे.
अरे दुसरं काहीच नाही आपल्याजवळ.
तुम्ही आता बोलायला लागलात हाकेंवर, पूर्वी बोलत नव्हता.
मी कुठं बोलतोय कोणावर, कोणाला महत्त्व देतो मी? काय बोलो तुम्ही उगा विचारतात काय होतं. हा बघ तुम्हाला क्लिअर सांगतो आजच्या दिवसाला, ज्याला लय प्रसिद्धीची हाव आहे जातीपेक्षा, अशा लोकांना महत्त्व नका द्यायचं. जातीपेक्षा आपल्याला संरक्षण मिळावं, आपण टाईट दिसावं, आपण लोकात 10-5 पोलीस आपल्या मागं पुढं दिसावं, मग ते टुरुक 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 बेंडके चालले आपण चालावं आणि जातीच्या प्रश्नाचा द्यावा राहावा. आणि एवढं जातीसाठी लढे असतं तर आत्ता त्या धनगराचं कल्याण होऊन बसलं असतं, ते दिलं सोडून. त्याच्यामुळं ना हे असल्या हे चिल्लर चाळे करणारे जे थिल्लर लोक आहेत ना, हे असल्याला मी महत्त्व देत नाही, मोजित नाही, गिनीत नाही. त्याच्यामुळं ती विचारत जाऊन बिना काही दोन पुढं आणि असल्याला काही किंमत नाही. चांगला माहिती ती परळीची लाभार्थी टोळी फक्त घेऊन हिंडती एवढंच आहे. आणि ती परळीची लाभार्थी टोळी आणि त्या लाभार्थी टोळीचा नेता चष्मा लावलेला ह्यो हे कुठाने घडून आणतोय. आणि त्याच्यामुळं आता परळीची लाभार्थी टोळी सांभाळणारा नेताच संपायला लागला. याला आकलीच नाहीत. मराठ्याच्या विरोधात बोलायसाठी कोणाला धरून आणतात आणि त्याचे दुष्परिणाम यांना राजकीय करिअरला भोगावं लागतात ना आता, बहीण भावाला दोघाला बी. आता छग्याचं ऐकून सुरू केलं बोलायला. आता छग्या येईन का तुला निवडून द्यायला? आ ते येईन का आता तुला? बघू ना आता बीडमधले मराठे बघू ना आता.
ते धनंजय मुंडे म्हणतात, मला काही लोकांनी अडचणीत आणलं, मात्र बहिणीने सावरलं, बहिणीने साथ दिली यावेळेस.
सतत सोबत बसायची.
हा,
सतत काय करायचे?
सतत सोबत राहायची, सोबत बसायची.
मला कुणीतरी अडचणीत आणलं, म्हणजे कोणी आणलं ठीक आहे, पण बहिणीने साथ दिली यावेळेस.
आधार दिला.
तासन तास सोबत बसून आधार दिला.
ते त्यांचा घरगुती प्रश्न आहे, आपल्याला काय करायचं घरगुती प्रश्न त्यांचे. साथ द्या नका देऊ, पण खुनाचा बदला होणार. संतोष देशमुखांचा जो खून केला त्याला फाशी होणार. राहिलेले पण सगळे अटक करायचे, ती पण लढाई आता सुरू होणार आहे. महादेव मुंडेंच्या प्रकरणात सुद्धा लढाई आता पुन्हा नव्यानं सुरू होणार आहे, पुन्हा नव्यानं सुरू होणार आहे. सरकारला मी पाठीमागच्या 5-6 दिवसात सांगितलंय की महादेव भैया मुंडेच्या खुनाचं काय झालं, ते दुसरे एक गीते नावाचे आहेत त्यांच्याबद्दलचं काय झालं मी 8 दिवसापूर्वीच बोललोय सुद्धा, आज मी मीडियाला सांगायला लागलोय. आणि संतोष भैया देशमुखांचे जे फरार आरोपी आहेत यांचं पकडायचं काय झालं, मोके काहींचे कशामुळे उठवले, याविषयीसुद्धा सरकारसोबत आपण बोललो, कारण त्याच्यावर सुद्धा खूप मोठं आंदोलन आता पुन्हा नव्यानं सुरू होणार आहे. का नुसतं महादेव भैया मुंडेंच्या प्रकरणात दिखाऊपणा केला, संतोष भैयाच्या प्रकरणात आरोपी पकडायला दिखाऊपणा केला, याच्यावरती सुद्धा खूप आणखी मोठं सुरू होणार आहे. लई पुढं पुढं बघा तुम्ही, लय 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 निघणार आहे आता. हे आता आमच्या मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात गेले ना, आता यांचं लय गाबाळ निघणार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.